जा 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 रे जा जा जा, राहतो रे राहतो.
अरे हवालदार,
काय व्हायचं?
अरे मोठी आनंदाची बातमी आहे.
काय झालं हो?
अरे मला स्वतःला 5 महिन्याची बदल झाली, महाराजांना जाऊन सांग.
बघा मंडळी, अख्खा राजवाडा, अख्खा राजवैभव, सोनं नाणं पैसा अडका भावाच्या नावावर लिहून दिलाय आणि आता ह्याला 5 महिन्याची बदल झाली. आता बोलून घेतो. महाराजे, महाराजे,
ओरडा ओरडायला काय बहिरे आहोत?
महाराजे,
बोला.
बरी करणी केली बाबा.
काय झालं?
अहो म्हातारपणी बरीच करणी केली बाबा तुम्ही.
अरे पण झालंय काय?
अहो आई साहेबांना 5 महिने दिवस गेले दिवस.
जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तो समजू नको आहे. सत्याचा वाली तो परमेश्वर. आज जर पाहायचं म्हटलं तर आज या अशा विषयामध्ये हे विषय तुमच्याकडून ऐकायला मिळाले,
चांगलं झालं ना,
त्याबद्दल मी माझं भाग्य समजतो. आणि खरंच तुमची पावले या वाड्यात लागल्यापासून आमच्या वाड्याचा उद्धार झाला.
बरोबर?
4-2 दास्यात सेवेला ठेवा महाराज.
हा बोला
अरे हवालदार,
काय
अरे 9 महिने 9 दिवस भरत आले, एकुदी दाशी पहा.
दासी बघू का?
हा.
बर बघतो. ए दासे, दासे मसे गोमासे होय ग टवळे,
ए, शिव्या देऊ नको, नीट बोल.
काय ग, काय करत होते आतमध्ये?
काय आलास?
अग आपल्या आई साहेब, आई साहेब यांना 9 महिने 9 दिवस गेले.
हा. गेले.
अग आता डिलिव्हरीची वेळ जवळ आलेली.
होय.
हा डिलिव्हरी कुणा कोणाची केलीस?
मग चल. हा.
कुणा कोणाची डिलिव्हरी?
तुझ्या आई तुझ्या गरोदर होती ना, तेव्हा मी डिलिव्हरी केली.
हा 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 डिलिव्हरी केली जोय माझ्या आईची.
हा.
हा हे बघ, काला किती करायचा नाही,
काय रे? बर बर.
मोठ्याचे लोक आहेत, अजिबात काला किती करायचा नाही.
हो ना. नाही.
अगं बाया,
ते बघ का सुरुवातच झाली.
अगं आई,
जाऊ का?
जा आतमध्ये.
अगं बाया,
अगं.
अगं आई,
अगाय
अगं बाया,
अरे दासे हळूच कर ग बाया डिलिव्हरी. अगाय
मुलगा झाला मुलगा.
झाले मोकळे, झाले मोकळे.
हा
आई साहेब मुलगा झाला, खेळायला का?
हा हा खेळू ना.
खेळू आता.
धर. ए हवालदार, कोणाकडे दिसतो रे?
हो तात्काळ माझ्याकडे.
माझ्या.
अग आई साहेब ज्यावेळेस गरोदर होता ना तेव्हा मी पाठीमागून जायचो.
हा होय ना.
हो
जू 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 जू. जू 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 जू. यशोदा का नंदलाला मेरी का उजाला है, मेरी लाल को सारा ये दिल मेरा. जू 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 जू. मेरे उगले दामक बिजली घर आंगन में डोले, मेरी ममता सोए सोए ममता के खोले, छुप के छुप के लाल अपना हर पल दे बस गई सपना. जू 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 जू
बाळ
जू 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 जू.
ए हे बघ, त्या पोराला आहे ना, पोराला
हा बर.
दोन थानाचं पाजायचं, दोन थान.
दोन दानाचं म्हणजे रे.
गायला किती थान असतात, म्हशीला किती असतात, शेरडीला किती असतात?
4 4 2.
दोन आहेत ना.
हा
तेव्हा दोन थानाचं पाजायचं आणि जिथं होत बाळ तिथंच नेऊन ठेवायचं.
ए ए जिथं होतं तिथं
तू आणलंस कुठं,
पाळण्यात ना.
मग तिथंच नेऊन ठेवू.
बर बर.
ओ ऐका, या 50 रुपयाचं सांगण्या काय जीव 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 बाळा गाणं. उगी उगी रडू नका बाळा, हे गाणं झालं.